नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे पहायलाच हवा असा चित्रपट छावा. मित्रो, भारताचे उपराष्ट्रपती जगदीप माननीय जगदीप धनखड हे दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रात होते. मराठवाड्यातल्या बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात पासष्टाव्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. ते बोलताना असं म्हणाले की भारतात कोट्यावधी घुसखोर आहेत, त्यांचा शिक्षण सेवेवर, आरोग्य सेवेवर विपरीत परिणाम होतो. एवढंच नव्हे तर आपली जी लोकशाही व्यवस्था प्रणाली आहे तिच्यावर सुद्धा या घुसखोरांच्या वाढत्या संख्येचा परिणाम होतो आणि ही अतिशय चिंताजनक बाब आहे. ते हे घुसखोर आहेत म्हणजे काय, त्यांची मानसिकता काय आहे, हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर जो आत्ता सगळ्या चित्रपटगृहात लागलेला नवा हिंदी चित्रपट आहे छावा, संभाजी महाराजांच्या जीवनावर आहे, तो प्रत्येकानं पाहायलाच हवा, इतका महत्त्वाचा आहे. घुसखोरांची मानसिकता काय असते? औरंगजेब हा घुसखोर आहे आणि मग औरंगजेबाची संभाजी महाराजांविषयी, मराठी राज्याविषयी, हिंदवी स्वराज्याविषयी काय भूमिका आहे, अगदी सोप्या शब्दात त्यांनी सांगितलेलं आहे चित्र दिग्दर्शकांनी, कलाकारांनी, निर्मात्यांनी, आणि त्यामुळे आपल्याला समजायला हे होतं, मग सहाय्य होतं. जयंत नारळीकर शास्त्रज्ञ, गणिती असं म्हणाले होते की त्यांना त्यांना शिवाजी महाराज किती मोठे हे कळलं ते भालजी पेंढारकरांचे चित्रपट पाहून कळलं. त्या दृष्टीनं आपल्या हिंदी सिनेमानी आपला जो इतिहास आहे तो लोकांपर्यंत पोचवण्याच्या दृष्टीनं जेवढं करायला पाहिजे तो तेवढं काम करायचं राहून गेलं. राजकीय परिस्थिती तशी नव्हती त्यामुळे असेल. एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध जे झालं पाकिस्तानबरोबर आणि ज्याच्यातून बांगलादेश निर्माण झाला, ते झाल्यानंतर अनेक चित्रपट निर्मात्यांनी असं प्रगटपणे म्हटलंय की आता आम्हाला धैर्य आलं, फाळणीवर चित्रपट आम्ही काढू शकतो. फाळणीवर चित्रपट काढायची भीती होती राज्यकर्त्यांच्या विषयी मनात की यांना आवडेल की नाही. काही विषय राज्यकर्त्यांना नको आहेत, त्यातला एक शिवाजी महाराज, संभाजी महाराज हा विषय. पण आता ही सुरुवात झाली आहे. संभाजी महाराज कोण होते?
आपण जय भवानी जय शिवाजी म्हणतो की नाही, तर जय भवानी म्हणण्याचं आज जे आपल्यात सामर्थ्य आहे ते सामर्थ्य यावं म्हणून आपल्या आधीच्या लोकांनी काय हाल अपेष्टा भोगलेल्या आहेत ते तुम्हाला बघायचं असेल तर छावा चित्रपट बघा. संभाजी महाराजांनी औरंगजेबानी केलेला छळ, त्याची जीभ उपटणं, त्याची नखं काढणं, त्याची कातडी सोलणं, त्याच्या अंगाला मीठ तोडणं, अशा प्रचंड. पण तो त्यांनी हू की तू केलं नाही आहे, कारण त्याला माहिती होतं आपण हे जे भोगतोय ते हिंदवी स्वराज्यासाठी भोगतोय. तर ते काय आहे पहा तुम्ही, अंदमानमध्ये सावरकरांनी अशाच यातना भोगलेल्या आहेत. तर अंदमानचा इतिहास, क्रांतिकारकांचा इतिहास, सावरकरांचा इतिहास, ज्यांनी प्रचंड यातना भोगल्या त्यांचा इतिहास लोकांसमोर येऊ नये असे राज्यकर्त्यांनी प्रयत्न केले. त्या तुलनेमध्ये आत्ताचे पंतप्रधान वेगळे वाटतात. त्यांनी परवा साहित्य संमेलनाच्या भाषणामध्ये दिल्लीत छावा चित्रपटाचा उल्लेख केला, बघायला पाहिजे चित्रपट असं त्यांनी सांगितलं. तर या चित्रपटात एका शब्दात म्हणजे प्रेक्षक प्रसन्न. प्रेक्षक प्रसन्न होण्यासाठी सिनेमात जे जे आवश्यक असतं म्हणजे अतिशय वेधक उत्कृष्ट चित्रण, लढाईची दृश्य अशी तुम्हाला कवेत घेणारी, बांधून ठेवणारी, संवाद आकर्षक, चित्ताकर्षक, वेध लक्षवेधक, स्मरणात राहतील असे संवाद आणि अभिनय. आणि शिवाजी संभाजी महाराजांचं शौर्य तुम्हाला त्यांच्या देहबोलीतून दिसतं की हा माणूस केवढा सिंहाचे दात मोजणारा नरपुंगव आहे हा. लक्ष्मण उतेकर नावाचे हे सिनेमॅटोग्राफीमध्ये प्रवीण असलेले दिग्दर्शक आहेत या चित्रपटाचे. दिनेश विजन हे निर्माते आहेत. विकी कौशल यांनी संभाजी महाराजांची भूमिका केली आणि अक्षय खन्ना हा औरंगजेब झालेला आहे. आता कसं आहे पहा की अमराठी, महाराष्ट्रात राहणारा जो अमराठी माणूस आहे त्याला तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, संभाजी महाराज कोण हे देखील माहीत नाही आहे. कारण त्याला शाळेचा इतिहास जो शिकवला शाळेत तो केवळ शिवाजी महाराजांपुरता आहे, ते सुद्धा अगदी निरुपाय म्हणून.
पण संभाजी महाराज कोण हे माहीत ते आज माहिती ही सुरुवात आहे. आणि त्या हे या चित्रपटाचं श्रेय आहे की या चित्रपटांनी सुरुवात केली की मराठ्यांचा इतिहास, शिवाजी महाराजांचा इतिहास, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं म्हणजे नक्की काय केलं. आता या चित्रपटावरून लोकांचं कुतूहल चाळवेल, लोकांना जिज्ञासा लोकांची जा जागी होईल आणि लोक आता वाचायला लागतील. शिवाजी सावंतांच्या छावा कादंबरीवरून हा चित्रपट झाला आहे, तर लोक आता कादंबरी संभाजी महाराज कोण असं आणि तेवढं कुतूहल जागवण्या इतकं सामर्थ्य या चित्रपटांनी निर्माण केलं आहे. बरं का, संभाजी महाराज खरोखर म्हणजे मराठी माणसाच्या मनात सुद्धा, मराठी लेखकांच्या मनात, इतिहासकारांच्या मनात संभाजी महाराजांविषयी काही वर्षापर्यंत गैरसमज होते की तो संभाजी शिवाजी महाराजांना मुळीच न शोभणारा असा राजपुत्र आहे, व्यसनामध्ये अधीन झालेला व्यसनात आणि राज्यकारभारात, असं नाही आहे. काही आता जो इतिहास नवीन आपल्याला सर्व पुराव्यानिशी उपलब्ध होतोय तो असा आहे की शिवाजी महाराजांच्यापेक्षा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीला संभाजी महाराज तेवढ्याच निधडेपणानं, तेवढ्याच मुत्सद्दीपणानं आणि तेवढ्याच रणयुद्ध यशस्वी विजिगीषू रणनीतीनं सामोरे गेले. डच, पोर्तुगीज, इंग्रज, मोगल आठ आठ वर्ष शिवाजी महाराज गेल्यानंतर संभाजी महाराजांनी शत्रूला एक पाऊल पुढे टाकू दिलं नाही, झुंजत होते आणि आपल्या मावळ्यांमध्ये ती प्रेरणा निर्माण करत होते की वतनासाठी नाही आहोत आपण, आपण हिंदवी स्वराज्यासाठी लढतो आहोत. एवढाही संकुचितपणा आपल्यात असता कामा नये. आणि देश म्हटल्यानंतर तिथे हिशोब नाही, गणित नाही, जेवढा पराक्रम करता येईल तेवढा करायचा. संभाजी महाराजांना प्रलोभनं काही कमी नव्हती औरंगजेबाने दाखवलेली, पण त्या एकाही परिणामाला संभाजी महाराज बळी पडले नाहीत. आता मी मगाशी म्हटलं की घुसखोरांची मानसिकता कशी असते पहा. या चित्रपटामध्ये एक दृश्य आहे की संभाजी महाराजांना आता जवळजवळ ते मृत्यूपंथाला लागलेले आहेत, इतका त्यांचा छळ चालू आहे, तरीसुद्धा हा सिंह नरसिंह अगदी मुळीच डगमगलेला नाही, त्याचा निर्धार कायम आहे. त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारायला नकार दिलेला आहे. हेच त्याला मोठं प्रलोभन होतं की तू जर <coughs> मुसलमान झालास तर तुला जीवदान मिळेल.
त्यांनी धर्मासाठी प्राणांचं बलिदान केलं आणि त्यामुळं पेटून पुढे मराठ्यांनी औरंगजेबाला या मातीत गाडला. तर त्या अनुषंगानं एक दृश्य चित्रपटात आहे की संभाजी औरंगजेबाचा दरबार भरलेला आहे आणि संभाजी महाराज आता गेले, शिवाजी महाराज तर गेले, पण शिवाजी महाराजांच्या इतकंच आव्हान मोठं निर्माण केलं होतं संभाजी महाराजांनी, तर संभाजी महाराज देखील मृत्यूपंथाला लागलेले आहेत. म्हणून दरबारामध्ये आनंदोत्सव साजरा केला जात होता. त्यावेळेला एक दूत खबर, बुरी खबर असं ओरडत आला आणि त्यांनी सांगितलं औरंगजेबाला की बुरी खबर आहे, मराठ्यांना नवा छत्रपती मिळाला. संभाजी महाराजांनंतर त्यांचा धाकटा भाऊ राजाराम याला आत्ताच राज्याभिषेक झाला अशी खबर माझ्याकडे आलेली आहे. ही बुरी खबर आहे. त्यामुळे आपल्याकडे जेव्हा एखाद्याचा शपथविधी होतो तेव्हा त्याकडे बघण्याचा कोणाचा काय दृष्टिकोन असतो हे या चित्रपटावरनं लोकांनी ताडलं पाहिजे की जे हिंदवी स्वराज्यासाठी लढतायत त्यांचा जर शपथविधी झाला तर ती बुरी खबर असेल का? औरंगजेबाची मानसिकता ज्यांनी धारण केलेली आहे त्यांना ती बुरी खबर आहे. आत्ताचं महाराष्ट्राचं जे राजकारण आहे, भारताचं जे राजकारण आहे, त्या पार्श्वभूमीवर हे दृश्य मनाला चटका लावून जातं की अरे आत्ताही आपल्या देशामध्ये <coughs> असे लोक आहेत की ज्यांना राम मंदिर बांधलं, कुंभमेळा झाला, म नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, हे हिंदवी स्वराज्याला अनुकूल अशा घटना घडल्या की ज्यांना ती बुरी खबर वाटते, असे लोक देशात आहेत. तेव्हा उपराष्ट्रपती जे म्हणाले घुसखोर कोट्यावधी आहेत, तर ते खऱ्या व्याख्येनुसार घुसखोर आहेत, पण हे जे आपल्याला आपले वाटतात मानसिकतेच्या दृष्टीनं ते देखील घुसखोर आहेत आणि म्हणून त्यांचा पराभव करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर त्या दृष्टीनं सर्वसामान्य माणसामध्ये फार मोठ्या प्रमाणावर <coughs> जागृती व्हायला हवे, कारण आपल्याकडे इतिहास हा इतिहास आपल्याला पहिल्यांदा ब्रिटिशांनी शिकवला नाही, नंतर काँग्रेस राज्यकर्त्यांनी तो लपवून ठेवले त्यांच्या स्वार्थापोटी, मतपेटीच्या राजकारणापोटी. तर आता ती झाकणं हळूहळू उघडली गेले जात आहेत. छावा चित्रपट हा त्यातला एक भाग आहे. छावा चित्रपट म्हटल्यानंतर तुमचं मन चाळवतं की अरे खरं काय आहे, एवढे संभाजी महाराजांनी हाल सहन केले ते कशासाठी केले? हिंदवी स्वराज्यासाठी, औरंगजेबाला संपवण्यासाठी.
आणि त्याच्यात आग्र्याहून सुटकाच्या सुटकेच्या वेळेला संभाजी महाराजांचं वय आठ वर्षाचं होतं. तर आठ वर्षाचा संभाजी आणि औरंगजेब यांची समोरासमोर गाठ पडते हे एक दृश्य त्यांनी मागचं दृश्य म्हणून दाखवलं आहे. त्यावेळेला पण संभाजी महाराज औरंगजेबाच्या डोळ्याला डोळा भिडवून कसं बोलतात, तर आतंकवादाला कसं समोरासमोर भिडायचं. विवेकानंद म्हणाले होते की समस्या सोडवण्याचा पहिला उपाय म्हणजे समस्येला जाऊन भिडा. <coughs> तर समस्येला जाऊन भिडण्याचा संभाजी महाराजांचा स्वभाव आहे. आणि हे आत <coughs> हे आत्तापर्यंत आपल्यापासून लपवलं जात होतं. आता हे उघड पडदा उघडला आहे. इतिहासाची पानं पुन्हा तुमच्यासमोर अशी ठेवली जात आहेत की हा इतिहास वाचा. तर हे त्याचं या छावा चित्रपटाचं. बाकी मग अभिनय वगैरे चांगलाच आहे, यात काही शंका नाही. खूप अतिशय श्रम घेतलेत निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी, कलाकारांनी श्रम घेतले आणि कुठेही सवंगपणा नाही, म्हणजे इतिहासाशी जास्तीत जास्त प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न केला आहे. चुका प्रत्येक कलाकृतीमध्ये काही ना काही चुका असतातच. या चित्रपटाचं जे संगीत आहे याविषयी दोन मतं असू शकतात, पण चित्रपट एकंदरीत बघितल्यानंतर पुन्हा पुन्हा पाहायला हवा असा हा चित्रपट आहे छावा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.